नमस्कार, तर आज हिवाळा स्पेशल मस्त खमंग Bhajaniche thalipeet बनवणार आहेत मी. तर इथं भाज भाजणी घेतली आहे परातीमध्ये. तर मिक्स धान्यांचे ब थालीपीठ बनणार आहेत, अतिशय पौष्टिक असतं शरीरासाठी. तर आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया छानपैकी. हिवाळ्यात असे थालीपीठं नक्की बनवून खा. आता हातावर क्रश केलेला ओवा टाकायचा, ओव्यानं एक स्वाद येतो मस्त थालीपीठांना. भरपूर असा बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर मस्त या थालीपीठात टाकून घ्यायची. कांदा आवडत नसेल नुसती कोथिंबीर टाकली तरी चालेल, पण कांदा नक्की टाका, टेस्ट अप्रतिम येते. हिरवी मिरची आणि भरपूर असा लसूण याचा ठेचा बनवला आहे तो टाकला आहे. फक्त लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचाच टाका, म्हणजे टेस्ट खूप छान येईल. सफेद तीळ टाकायचे, नंतर थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर मस्त सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं छानपैकी. बाकी कुठलेही मसाले टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आता दोन तीन चमचे कच्चं तेल टाकायचं खायचं, म्हणजे थालीपीठं अतिशय खमंग बनतात. आणि सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं सुक्कच. जेवढं एकजीव छान प्रकारे करशाल तेवढं थालीपीठ अतिशय खमंग बनतील. चॅनलवर प्रथम असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता थोडं थोडं पाणी करून मस्त असा घट्टसर गोळा मळायचा. खूप टाईट पण नाही मळायचा आणि खूप लूज पण नाही मळायचा. आपण चपातीला मळतो तशा पद्धतीने मळायचा, म्हणजे थालीपीठं छान प्रकारे थापली जातील. आता दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी पीठ ठेवून द्यायचं, नंतर थालीपीठं बनवायचे. तर आता दहा मिनटानंतर एक ओला रुमाल घेतला आहे, पोळपाटावर टाकला आहे, छानपैकी ओला करून घ्यायचा. त्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून घ्यायचं छानपैकी, म्हणजे आपले थालीपीठं छान थापले जातात आणि चिकटले नाही जात ते रुमालाला. आता एक थालीपीठाचा उंडा घ्यायचा, मस्त थापून घ्यायचं. असे पौष्टिक पदार्थ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा. इझिली थापले जाते, तुम्ही बघू शकता छानपैकी. हिवाळ्यात पावसाळ्यात असे पौष्टिक थालीपीठं नक्की बनवले पाहिजे आणि खाल्ले गेले पाहिजे. याला याचा आपल्या शरीरासाठी खूप फायदा होत असतो. तर आता होल पाडून घ्यायचे थालीपीठांना, म्हणजे जेव्हा आपण तव्यावर भाजायला टाकतो तेव्हा इझिली डिमोल्ड होतात. तर तवा छान गरम झाला आहे, तवा आता थालीपीठ आपण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता होल पाडल्यामुळे इझिली डिमोल्ड झालं आहे मस्त थालीपीठ, कुठे तुटलेलं पण नाही. आता आलटून पालटून मस्त तेल लावून भाजून घ्यायचं. मुलांना देणार असेल तर तूप बटर लावलं तरी चालेल, म्हणजे अतिशय पौष्टिक हे थालीपीठ बनतात.
तर या हिवाळ्यात असे पौष्टिक थालीपीठं नक्की बनवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.